नमस्ते प्रेक्षकांनो, राशीच्या माध्यमातून मी शिल्पा देशमुख परत आपल्या भेटी झाली आहे घेऊन एक सुंदर कविता शफीक शेख, जे लोकमतमध्ये कार्यरत असतात त्यांची. मागे पण मी त्यांची कविता आपल्यासमोर सादर केली होती. अत्यंत सुंदर अशा कविता राशीच्या माध्यमातून आपण ऐकता आहात, त्यामुळे राशी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. सुखालाही असतात पंख, सुखालाही असतात पंख, उंच उडून गगन भरारी घेण्यासाठी, उंच उडून गगन भरारी घेण्यासाठी. कधी ते उडतात सैरभैर, कधी ते उडतात सैरभैर मनसोक्त आकाशात, अन थकल्यावर विमान कोसळावं समुद्रात तसे गळून बुडतात खोलवर पाण्यात. मग ते पुन्हा फडफडतात आकाशात उंच उडण्यासाठी, मग ते पुन्हा फडफडतात आकाशात उंच उडण्यासाठी, मात्र संपूर्ण आकाश कवेत घेणारे पंखही हरतात बाजी, करतात धडपड सागर लाटा येईपर्यंत. मग ते पुन्हा फडफडतात आकाशात उंच उडण्यासाठी, मात्र संपूर्ण आकाश कवेत घेणारे पंखही हरतात बाजी, करतात धडपड सागर लाटा येईपर्यंत. पुन्हा सुखाचे पंख लावून आकाशात झेपही घेतलेली असते, पुन्हा सुखाचे पंख लावून आकाशात झेपही घेतलेली असते. सुख पुन्हा शोधताना, सुख पुन्हा शोधताना पंखासह अवकाशात कुठे गडप होते पुन्हा कळतही नाही ओठांवरील दुःखांना, पुन्हा कळतही नाही ओठांवरील दुःखांना. शफीक शेख. नमस्ते Rashi.